दाद्या, चार वडापाव दे रे.
पार्सल देऊ का इथं देऊ?
नाही दादा, इथंच दे.
ठीक आहे, बसून. ठीक आहे, तुमचे चार वडापाव.
असं का भूतासारखा खातोय?
दादा, गावाकडला मुलगा रे मी, दुधात भाकर कुस्करून खायची सवय आहे. इथं चार वडापाव मला काय होणार आहे?
अरे, वडापाव नाश्त्यात खात असतात, तू जेवणात खातो का काय?
दादा, इथं कंपनीमध्ये काम करतोय, मेसचं खातोय. 2 महिने झालं पगार झाला नाही म्हणून शेजारच्या काकून डब्बा पण दिला नाही. त्यांना तर काय म्हणणार, 2 महिन्याचे त्यांचे पैसे बाकी आहेत. तोपर्यंत असंच दिवस काढावं लागणार आहेत.
अरे, हॉटेल रेस्टॉरंट मध्ये जायचं, पोटभर जेवण करायचं.
दादा, हॉटेल आणि रेस्टॉरंट आमच्या गरीबाच्या खिशाला परवडत नाही रे. 12,000वरती काम करतोय. रूमचं भाडं, मेसचं पैसे आणि स्वतःचा खर्च भागून गावाकडे पण काय पैसे पाठवावे लागतात रे.
ए बावड्या, देतो मी पैसे, तू जा.
Thank you दादा, पण नको. आई वडिलांची शिकवण आहे, कोणाचं हरामाचं आणि फुकटचं खायचं नाही. एकदा का ती खायची सवय लागली की कष्टाची सवय सुटून जाते.